शपथ घ्यायच्या आधी सांगतो, 28 तारखेला, येणाऱ्या 28 तारखेला नागपूरला महाएल्गार करायचा आहे 7-12 कोरा करण्यासाठी. सारे शेतकरी नेते आम्ही एकत्रित आलेलो आहोत. बच्चू कडू आहेत, विजय जावंधिया आहेत, मी आहे, वामनराव चटप आहेत, आम्ही सगळेजण कम्युनिस्ट पक्षाचे अजित नवले आहेत, सगळेच आहेत. सगळे आम्ही एकत्रितरित्या नागपूरच्या महाएल्गारला जाणार आहोत. आणि जोपर्यंत शेतकऱ्याचा 7-12 कोरा होत नाही तोपर्यंत मागं हटायचं नाही हा निर्धार केलेला आहे. तेव्हा मराठवाड्यातून सुद्धा मोठ्या संख्येनं 28 ऑक्टोबरला नागपूरला या एवढं निमंत्रण देतो आणि सगळ्यांनी आता शपथ घ्यायची आहे. मी शपथ घेतो की शेतकऱ्यांचे लाचारीचे जगणे संपवून त्यांना देशातील इतर नागरिकांप्रमाणे सुखाने व सन्मानाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव या एककलमी कार्यक्रमासाठी संघटनेचा पाईक म्हणून मी सर्व शक्तीने प्रयत्न करेन. या प्रयत्नात जात, धर्म, पक्ष, पंथ इत्यादी कोणत्याही भेदाभेदांचा अडथळा येऊन देणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उसाला 3200 रुपये भाव. अरे कोण म्हणताय देत नाही. आणि शेतकऱ्यांच्या पायामध्ये एक प्रकारच्या गुलामगिरीची बेडी पडलेली होती. आणि हे झोनबंदीचं आंदोलन 1995 साली शरद जोशींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये झालेलं होतं. त्यावेळी साहेबांनी संभाजीनगरला उपोषण चालू केलेलं होतं आणि त्या उपोषणानंतर मग सरकारला एक समिती नेमून कायमस्वरूपी ती झोनबंदी उठवावी लागली आणि मग खऱ्या अर्थानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना स्वातंत्र्य मिळालं आणि त्या स्वातंत्र्याच्या माध्यमातून ऊसाच्या दराचा हा संघर्ष सुरू झाला. तर त्याच्या आधी शरद जोशी साहेबांनी सुद्धा ऊस परिषदा घेतल्या होत्या, परंतु साखर कारखान्याचे गुलाम झालेल्या ऊस उत्पादकांना त्या परिषदेमध्ये जाऊन सुद्धा सरकारच्या विरोधात आणि कारखानदारांच्या विरोधामध्ये जाण्याचं धाडस होतं. अशा प्रकारची ती गुलामगिरी होती जी आपल्या सगळ्याचे गुरु असणाऱ्या शरद जोशींनी खऱ्या अर्थानं आपल्या पायातनं उडून टाकली आणि मग खऱ्या अर्थानं आपल्याला या ऊस आंदोलनाचा जन्म मिळाला. यालाही 30 वर्ष झाली. 1995 म्हणजे 30 वर्ष झाली. मी तर खुर्चीवर बसलेला म्हणजे इतरांच्या पेक्षा वेगळा आहे म्हणून नाही, मला जास्त वेळ मांडी घालून बसता येत नाही म्हणून मला खुर्चीवर बसायला लागलं. ही सुद्धा त्या झोनबंदीच्या आंदोलनाची देणगी आहे मला मिळाली. कारण शरद जोशींचं उपोषण कोल्हापूरला जेव्हा चालू होतं तेव्हा सरकार त्या आंदोलनाकडे फारशा गांभीर्यानं बघत नव्हतं, म्हणून कलीमबाईंनी सांगितलं त्या पद्धतीनं महाराष्ट्रभर आंदोलन पेटलं. मग आमच्या ऊसाला झोनबंदी तर तुमच्या एसटीला झोनबंदी अशा पद्धतीची भूमिका संघटनेनं घेतली. आणि त्याच काळामध्ये जर सरकार साहेबांच्या उपोषणाला प्रतिसाद देणार नसेल तर हे सरकारचं साखर आयुक्त कार्यालयच जाग्यावर ठेवायचं नाही, म्हणून आम्ही कोल्हापूरच्या प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयामध्ये वर चालून गेलेलो होतो. आणि त्यावेळी पोलिसांनी जो बेदम लाठीमार केला त्यामध्ये माझा पाय कायमचा जायबंदी झाला, त्याला झाली आता 30 वर्षे. त्यावेळेपासून या कारखानदारांच्या बरोबर ही लढाई चालू आहे आणि ही लढाई सहजासहजी संपणार नाही जोपर्यंत साखर कारखानदारांच्या मानगुटीवर ऊस उत्पादक शेतकरी पूर्णपणे बसणार नाही तोपर्यंत ही लढाई चालू असणार. आणि या निमित्तानं गेल्या 30 वर्षामध्ये ऊसामध्ये असणाऱ्या साखरेच्या कणाकणाचा हिशेब महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन मी शेतकऱ्यांना शान केलं, त्यांना जाग केलं. त्याच्या आधी साखरेच्या दराचा आणि ऊसाच्या दराचा काय संबंध आहे हे कुठे ध्यानातच नाही तो आपल्या.
माईक मध्ये माईक
पण साखर कारखानदार ऊसाला दर देतात म्हणजे काही आपल्यावर मेहरबानी करत नाही.
माईक.
आपल्या 1 टन ऊसापासून काय काय बनतं हे पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यावं लागेल लक्षात.
आणि ते जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला हिशेब सांगतो. आणि हा जो मी हिशेब सातत्यानं मांड 3800 रुपये पर्यंत आला, आलाय का नाही? 3500 पर्यंत आला. खरं तर आज या केंद्र सरकारनं जर का त्यांचा एक लाडका उद्योगपती आहे, कोण? अदानी. या अदानीला, अदानीचं एक ऑइल मार्केटमध्ये आले माहिती आहे की नाही, फॉर्च्यून. खाद्यतेलामध्ये सुद्धा मोठा, सगळ्यात मोठा प्लेअर कोण आहे तर हे अदानी. या अदानी मोठ्या प्रमाणामध्ये खाद्यतेल आयात करते परदेशातनं, मलेशियातनं पाम तेल. आता या पाम तेलाची गंमत अशी आहे, पाम तेल मोठ्या प्रमाणामध्ये परदेशातनं आयात होत आहे, पण पाम तेलाचा एकही ब्रँड बाजारात दिसत नाही. दिसतोय? बघितलंय कुठं? शेंगतेलाचा आहे, सूर्यफुलाचा आहे, सरकी तेलाचा आहे, सोयाबीन तेलाचा आहे, तिळाच्या तेलाचा आहे, मोहरीच्या तेलाचा, सगळ्या सगळ्या तेलबियाच्या याचे, अगदी खोबरेल तेलाचा सुद्धा ब्रँड बाजारात आहे, पण पाम तेलाचा ब्रँड बाजारात नाही. पण तरी सुद्धा देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाम तेल आयात होतं. ते जातं कुठं? ते मिक्स करायला जातं या सूर्यफूल तेलात, शेंगतेल तेलात, सोयाबीनच्या तेलात, या सगळ्या प्रकारच्या तेलामध्ये मिक्स करण्यासाठी म्हणून हे पाम तेल आयात केलं जातं. हे आयात करणारा माणूस कोण? अदानी. आणि या अदानीला हे पाम तेल आयात करण्यासाठी त्याला वेगवेगळ्या सवलती दिल्या, त्याच्यावरचा आयात कर कमी केला आणि त्यामुळं त्या आयात झालेल्या पाम तेलामुळं आपल्या तेलाचे भाव खाली आले. मग पक्क्या मालाचा भाव कमी झाल्यावर कच्च्या मालाचा भाव कमी होईल का नाही? म्हणून सोयाबीनचे भाव 4 वर्षापूर्वी 9,000 पर्यंत गेलेले होते, ते आता 3500 पर्यंत खाली आले. आपोआप झालेलं नाही ते, सरकारच्या धोरणामुळं सोयाबीनचे भाव खाली आले. ते धोरण काय? तर एका उद्योगपतीचा फायदा व्हावा म्हणून मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या लाखो शेतकऱ्यांचा बळी देऊन एकाचा फायदा केला आणि म्हणून सोयाबीनचा भाव 9,000 वरून 3,500 पर्यंत खाली आला. या पाम तेलाच्या मग सरकारची जबाबदारी आहे की नाही, किमान हमी भावानं तरी खरेदी करायची आहे, पण नाही. या वर्षाचा हमी भाव आहे 5,328, आपण विकायला लागलोय 3,500. फरक किती पडला? 1,828, बरोबर आहे काय? 18 क्विंटल पाठीमागं 1,828 रुपये आपला तोटा व्हायला लागला. मग हे 1,828 रुपये द्यायची जबाबदारी कोणाची? सरकारची. व्यापाऱ्यांनी सुद्धा तुमचा गैरफायदा घ्यायचं ठरवलेला आहे. एकूण खरीप पिकाचं झालेलं नुकसान, शेतकऱ्याचं झालेलं नुकसान लक्षात घेता आता उरलं सुरलं जे काही पीक आहे ते पीक विकल्याशिवाय शेतकऱ्याकडे दिवाळी साजरी करायला पैसा नाही, खरी रब्बीची पेरणी करायला खत घ्यायला पैसा नाही, बियाणे घ्यायला पैसा नाही, आणि त्यामुळं तो येईल त्या दरानं सोयाबीन विकायला तयार होणार हे व्यापाऱ्यांना माहिती पडलं, म्हणून त्यांनी साखळी करून संगनमतानं.